सातारा शहरातील एका हॉस्पिटलमध्ये चुकीचे उपचार करणाऱ्या डॉक्टरवर कारवाई करा, शिवथर ग्रामस्थांनी सातारा जिल्हाधिकाऱ्यांकडे केली मागणी. सातारा लोणंद रस्त्यावरील सालपे येथे कॅनॉलमध्ये कोसळला टेम्पो. 3 तासाच्या अथक प्रयत्नानंतर जखमी चालकाला बाहेर काढण्यात आले यश. डॉक्टर भारत पाटणकर यांच्या अध्यक्षतेखाली आकाशवाणी झोपडपट्टीवासियांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला मोर्चा. सातारा जिल्हा परिषद समोर संगणक परिचालकांचा रस्ता रोको. पगार द्या या मागणीसाठी करण्यात आला रस्ता रोको. सातारा शहरातील किल्ले अजिंक्यतारा येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा संपन्न. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ST बस अचानक बंद पडल्यामुळे झाली वाहतूक कोंडी. पोलिसांनी बस बाजूला करत वाहतूक केली सुरळीत. धरणग्रस्तांना जमिनीऐवजी रोख रक्कम द्या. मराठवाडी धरणस्थळी जिती व निगडे येथील बाधित धरणग्रस्तांचे उपोषण सुरू. सातारा शहरातील कृष्णनगर येथे महावितरण कार्यालयाबाहेर Maharashtra State Electricity Workers Federation संघटनेच्या वतीने पगारवाढीसाठी करण्यात आले आंदोलन. सातारा जिल्ह्यातील मंदिरांची स्वच्छता होणार, जिल्हाधिकारी यांच्या बैठकीत प्रशासनास सूचना. 16 जानेवारी ते 22 जानेवारी रोजी शहरासह ग्रामीण भागातील मंदिरांची करण्यात येणार स्वच्छता. कराड तालुक्यातील विंगच्या ग्रामसेवकाची भ्रष्ट कारभाराची चौकशी व्हावी, पदाधिकाऱ्यांनी दिले पंचायत समितीतील गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन. सातारा जिल्ह्यामधील जुगार, मटका, अवैध दारूधंदे व अशा प्रकारे चालणारे अवैध व्यवसाय यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी सातारा जिल्हा पोलीस दलाने दक्ष ॲप सुरू केले. ज्या तालुक्यात गावामध्ये अवैध व्यवसाय सुरू असेल त्याचे नाव व पत्ते या ॲपद्वारे पाठवता येणार, असे आवाहन पोलिसांनी केले आहे.